आणि विमान बघा केवढं आलंय, हे बघा, जबरदस्त.
नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आत्ता चाललोय मुंबईमध्ये आणि 2 दिवस जरा सुट्टी आहे आणि अचानक भयानक मुंबईला निघालोय. तर त्यामागचं कारण तुम्हाला ह्या व्हिडिओच्या शेवटला सांगेनच, समजेलच. तोपर्यंत व्हिडिओ शेवटपर्यंत, म्हणून या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही राहा. तर आत्ता मी निघालो आहे, 2 दिवस सुट्टी आहे म्हटलं आणि काम आहे त्यानिमित्ताने निघालो आहे. तर आत्ता चाललो आहे इथे आणि आत्ता बाईकने जाकादीमध्ये जाणार आहे. आदेश येतोय, आदेश बाईक घेऊन पुन्हा घरी येईल आणि मी तिथून मग बसने आणि traincha pravas असणार आहे आज संपूर्ण. तर traincha pravas तुम्हाला आजचा पाहायला मिळणार आहे आजच्या व्लॉगमध्ये. चला तर मग आत्ता निघालो आहे मी, आता रेडी झालो आहे. आदेश येतो, त्याची वाट बघतोय, तो आला की लगेच आपल्याला निघायचं आहे.
आता जाकादीमध्ये आलोय आणि गाडीची वाट बघतोय. बस कुठली भेटेल त्याने जायचं रत्नागिरीत आपल्याला. बस आले आपली, पण लेट आले. तर आपण आता आलोय आपल्या रेल्वे स्टेशनवरती आणि रात्रीचं रेल्वे स्टेशन तुम्हाला माहितीच आहे, जबरदस्तच दिसतं, एक नंबर. तर आत्ता आलोय रेल्वे स्टेशनवरती,
वाजलेत रात्रीचे 8:15 झालेत आता.
तर ट्रेन आपल्याला लेट असणार आहे, म्हणजे 10ची, सॉरी 11ची, 11:30ची कोणती तरी बघावी लागेल.
घरी खायला बसलोय आता आणि घरातून दिलेत बघा कांदा भजी आहेत, कांदा भजी मस्त आहे की. आणि तिळाची चटणी आहे, तिळाच्या चटणीसोबत भाकरी खायची आहे, त्याचबरोबर कांदा भजी सुद्धा दिलेत. घरच्यांचं तुम्हाला माहिती आहे, असंच पाठवत नाहीत आपल्याला कधी बाहेर जाताना. तर आता आपण भाकरी खाऊन घेऊया
आणि नंतर मग जायचं. इथे बाहेर बसून भाकरी खातोय. इथे सगळेजण इकडे डबे खातायत इथे बसून असे. तर आपण पण डबा खाऊन घेऊया आता. कोकण रेल्वेचे शिल्पकार प्राचार्य मधु दंडवते.
सुंदर सुशोभीकरण केलं रेल्वे स्टेशनचं, एक नंबर वाटतंय आता. त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आलेला आहे ऑलरेडी, तो जाऊन बघा. तर मित्रांनो, आता सूरज येतोय भेटायला, आपला मित्र. त्याला त्याचा कॉल आला होता, त्याला समजलं मी रत्नागिरीमध्ये आलो होतो. तर तो येतोय भेटायला, त्याचीच वाट बघतोय. ते बाहेर आलोय मी, घरातून निघाला होता, कॉल केला होता त्याने, अजून काही इथपर्यंत आलेला नाही आहे तो. येईल येईल, वाट बघूया त्याची. भाऊ आलेला आहे, लपतोस काय? ये चल. गाडी पप्पांची आणलेली आहे, स्वतःची गाडी ठेवून आला घरी. ओ भाई साहब, हा गाडी लावून ये तिकडून, जाणार आहेस लगेच की?
हे बंद कर, व्हिडिओ बंद कर.
व्हिडिओ बंद कशाला? अरे दिसला पाहिजे.
काय तो
तर सूरज भाई आलेले आहेत आता, रत्नागिरीमध्ये असतात ते कायम सेटल्ड. हा,
ते तर रत्नागिरी होती. होय, सध्या तरी रत्नागिरी होती.
तर आत्ताच तो कामाला होता ऑफिसमधून, आत्ता इकडे आलेला आहे. तर त्याला जे समजलं की मी इथे आलोय आणि तो धावत धावत आला.
कसं काय बाबा, विषय आहे काय?
माझा स्टेटस बघून तो धावत धावत इथपर्यंत आला. भाई धन्यवाद, मंडळ आपला आभारी आहे. असेच प्रेम अशीच मैत्री कायम असू द्या. आणि हे बघा रात्रीचं स्टेशनचं लुक कसं वाटतंय, भारी वाटतंय ना?
अरे विषय नाद आहे का?
काय केलंय, एक नंबर केलंय ना?
विषय हार्ड आहे, रत्नागिरीकरांचा विषय हार्ड असतो, त्यामुळे जास्त कोण बोलू शकत पण नाही की हे वाईट आहे, हे तसं आहे.
हा म्हणजे काय, हा बोल, हा विषय हार्ड होय.
आपलं एकदम काम एक नंबर असतं, विषय हार्ड करणारं काम असतं.
आता पाऊस फक्त पडू दे वरती, मग विषय हार्ड की सॉफ्ट तो समजेल आपल्याला.
हे नाही चांगलं गेलंय ते, कधी कधी चुका होतात माणसाकडून.
एक गेल्या वर्षी पडला नाही का त्याच्यावर पाऊस?
हा मग इथनं फक्त निघालं होतं, ते लावला नाही बस, बाकी काय विषय नाही.
वर्ष झालं घ्यायला. ते काम चालू असताना ऍक्च्युली विषय झाला होता, काय काम चालू होतं आणि ते असं झालेलं.
तेव्हा खूप रील्स बनवला मी, पण आता येऊन बनवा ह्या पावसात बघा उडतंय काय.
हा हा, रील करून. हा, त्या काय झालं होतं ऍक्च्युली, काम चालू होतं ते आणि अचानक त्या दिवशी पाऊस जोरदार आला काम चालू असताना. म्हणजे काम चालू होतं अर्धवट, हे इथं ठेवलं, वादळ आलं, पाऊस आलं नाही, अर्धवट ते फिटिंग करायचं राहिलं होतं आणि तसं ते उडालं.
वादळ पण आलं ना,
त्यामुळे ते तशी आणि ते रील बिल व्हायरल झाली होती मागे, तुम्ही बघितलं असालच, असं ते झालं होतं.
एका साईडून वारा आला मग ते उडालं. ते
त्यानंतर ते कारण त्यांनी सांगितलं असो. तर अशा पद्धतीने सुशोभीकरण मगाशी बोलल्याप्रमाणे एक नंबरच केला नाही आहेत. तर इकडे तिकडे फिरतोय मित्रांनो, सूरज आलाय म्हणून थोडा टाइमपास झालाय, नाही तर मी काय नुसता फक्त एकटा बसून राहिलो असतो. आता 10 वाजलेत.
म्हणजे मी टाइमपास झालो इथे
अरे तू आलास म्हणून माझं टाइमपास म्हणजे असं नाही, माझा वेळ जातोय असं माझं म्हणणं आहे, समजलं?
बाई.
जसं जसा वाजत जातात तशी तशी गर्दी सुद्धा वाढत जाते इकडे. बघा मगाशी कोणी नव्हतं, आता हळूहळू गर्दी चालले वाढायला लागले, सुरुवात झाली.
तिकीट काउंटरवरती आलोय, तिकीट काढून घेऊया आपण आधी. तिकीट काढलेलं कसं मग फ्री झालेलं आपण. तर सूरजभाई आता घरी चाललाय, चल भेटू लवकरच.
चल भाऊ, येशील तेव्हा फोन कर. कधी येशील?
बघू आता कधी येशील. नाही लगेच निघणार आहे मी, काम झालं की लगेच कळतील.
फोन कर.
हां. तर मी आता निघालोय खालती प्लॅटफॉर्मवरती जाऊया आपण, बघूया. 10:10ची गाडी आहे ती, इच्छामध्ये जर त्या गाडीमध्ये घुसायला भेटलं म्हणजे जागा मिळाला तर त्याच्यामध्ये चढायचं आहे आपल्याला, नाहीतर 11:30ची आहे त्याच्यामध्ये. तर आता खाली चाललोय मी प्लॅटफॉर्मवरती, प्लॅटफॉर्मवरती जाऊया आपण, जाऊन बसूया तिथे. गाडी आलेली आहे आता, गर्दी नसू दे बस, फक्त एवढंच म्हणणं आहे. गाडी आलेली आहे, सगळे तिकडूनच चढायला सुरुवात झाली, ते तिकडूनच चढले सगळे. अरे गर्दी जबरदस्त आहे.
तर मित्रांनो, इथे वरती बसायला जागा भेटली, मी ते सिंगल बसलोय अशा पद्धतीने आणि चाललोय आता आपण मुंबईच्या दिशेने. तर जास्त ट्रेनमध्ये शूट करायला भेटणार नाही, डायरेक्ट आता मुंबईला जाऊन भेटूया. तर अशा पद्धतीने आता प्रवास चालू आहे, गाडी सुसाट वेगाने पळते.
आता गाडी आले ठाण्याला आणि सकाळचे वाजले 5:15 व्हायला आलेत. ठाण्याला आले गाडी. ठाण्यावरून आता आपल्याला उतरायचं, डायरेक्ट दादरला जाणार आपण. लोकल ट्रेन जाते इकडून.
गाडी आता पुन्हा सुसाट सुटले आणि जशी गाडी पुढे पुढे जाते तशी गर्दी कमी होत चालली आहे. मग इकडे वरती होतो मी बसलेला, गर्दी होती तेव्हा भरपूर, आणि आता खाली बसलो इथे विंडोला. आता दादर आलंय, मला उतरायचं आहे आता.
Mumbai Konkan Kanya Express, please keep your tickets or passes ready for inspections by the ticket checking staff to avoid delay.
तर आता उतरलो दादरला.
Platform क्रमांक 10 वर आलेली गाडी 22229 down Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj terminus Bhadgaon.
गर्दी खूप आहे इथे, मेगा ब्लॉक आहे, आज रविवार आहे ना, तर त्यामुळे ट्रेन लेट आहेत सगळ्या आणि खूप सारे ट्रेन रद्द केलेत, त्यामुळे आज गर्दी इथे आहे. ट्रेन झाले किती वेळ झाले ट्रेन नाही आले, दादरलाच आहे इथे. मेगा ब्लॉक असल्यामुळे असा प्रॉब्लेम होतो रविवारचा. अरे आता दिसायला सुरुवात झाली तरी काय ट्रेन काही येत नाही. मेगा ब्लॉक आज मजबूत आहे जबरदस्त. आणि इथे झाला 20 मिनिटं झाले मला अजून, मी इथे उभा आहे अजून.
तर इकडे ब्रिजवरती आलोय, आता बस पकडून जायला लागेल. गाड्या 9च्या नंतर चालू होणार आहे, तर रविवारचा हाच प्रॉब्लेम असतो. तर आता बस बघायला जाऊया आधी आपण, भेटते काय. ब्रिजवरती इकडे आलोय, गर्दी खूप आहे. रविवार असो काही असो गर्दी नेहमी असतेच. बसमध्ये पण गर्दी बघा कसली आहे, सगळा पब्लिक चढलाय आतमध्ये. ट्रेनचा प्रॉब्लेम झाल्यामुळे बसमध्ये गर्दी. तर उतरलेला आहे आपण आता पार्ल्यामध्ये आणि बस स्टॉप पुढे आला, ते मागे तिथे थांबत नाही गाडी. आणि इथे आता परत पुन्हा आपल्याला मागे चालत जायचं आहे, तर जाऊया आता. तर मित्रांनो मी आत्ता फायनली आलोय आणि खरं तर 6 वाजता आलो असतो सकाळी, पण काय झाला विषय, आता वाजले 7 वाजले, पण एक तास तिथे मी स्टेशनवरतीच होतो. मेगा ब्लॉक होता, आज रविवार आहे म्हटल्यावरती मेगा ब्लॉक असतो आणि त्यामुळे ट्रेन सगळ्या लेट होत्या. आणि आता बसने तुम्ही बघितलं की बसने आलोय, तर आता जाऊया रूमवरती, थोडा आराम करूया. रात्री ट्रेनमध्ये बसायला मिळालं होतं, पण कसं आहे झोप पाहिजे तशी लागली नाही, प्रवासात झोप लागतच नाही पाहिजे. तर आता चाललोय रूमवरती. आणि विमान बघा केवढं आलंय, हे बघा जबरदस्त. तर मित्रांनो आपण आता आलोय मुंबईमध्ये आणि खरं तर कामाला कोणत्या कामानिमित्त आलो होतो हे सांगायचं होतं. तर एक दोन कामं आहेत ती आटपायची आहेत खरं तर. आणि मेन विषय म्हणजे असा की माझा दादा आहे, म्हणजे सुरत दादा आहे, तर त्याचा मुलगा आमचा स्वराज, त्याला मुंबईतून गावी न्यायचं आहे आणि 2-3 दिवस मला सुट्टी होती, त्यामुळे ते बोलला म्हटला घेऊन ये मुंबईला आणि त्याला गावी घेऊन जा, त्याला सुट्टी पडली, आता पेपर संपले त्याचे, तर त्या निमित्ताने मी आलोय. तर त्याला घेऊन आता गावी जायचं आपल्याला, म्हणून आपण मुंबईमध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आणि आजचा प्रवास तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.